मुदखेड तालुक्यातील मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत करण्यात आलेल्या रस्त्याचं काम कागदावरच असल्यामुळे या कामाचा भांडाफोड केला असून उच्चस्तरीय चौकशी करण्याची मागणी ग्रामस्थांकडून केली जाते. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भ्रष्टाचार मुक्त भारत करण्याची संकल्पना हाती घेतली होती, परंतु मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेअंतर्गत रस्ते निकृष्ट व कागदावरच झाल्याचा पर्दाफाश मुदखेड तालुक्यात शंखतीर्थ ते शिखाचीवाडी या रस्त्याच्या कामावरून उघडकीस आलाय. विशेष म्हणजे नांदेड ते आमदुरा मार्ग माळकौठा बाजसर जोडणारा त्याचं काम चालू असून या कामावरील जुनं डांबरीकरण झालेले वेस्टेज मटेरियल संबंधित गुत्तेदारांनी शंखतीर्थ ते शिखाचीवाडी जाणारा रस्ता बनवण्यासाठी वापरण्यात आला असल्याचा येथील ग्रामस्थांनी शंखतीर्थ ते शिखाचीवाडी येथील रस्ता झाला नाही असं सांगितलंय. कामाची उच्चस्तरीय चौकशी करून संबंधितांवर कारवाई करण्याची मागणी ग्रामस्थांकडून केली जाते.
दक्कन शहरामध्ये आपलं स्वागत आहे. हा आपण एक डांबरीकरणचा 2.75 किलोमीटरचा रस्ता आहे. हे रस्ता 2024ला मंजूर झाला होता, काम चालू झाला म्हणून आता फलक लावलेला आहे. तर आपण हा नागरिकला विचारून घेऊ की हा रस्ता कुठला, कुठून येणार आहे, कुठून जाणार आहे. हा मामा, ही रस्ता कुठून येऊन कुठं जाणार आहे?
हे शंखतीर्थून निघालेलं आहे, ते शिकाच्या वाडीला जाणार आहे.
हा.
या रस्त्याचे काय परिपूर्ण काम झालेलं नाही, सगळे खड्डे आहेत, लेकरा बाळाला जाताही ना आले, लहान लहान लेकरं 5 वर्षाचे 6 वर्षाचे बालवाडीचे लेकरं आहेत, जाताही ना आले. तुम्ही बघा आता येऊन प्रत्यक्ष वरिष्ठ लोकांनी कोणी जे असतील यायचे, गुत्तेदाराला बोला, तुम्ही काय बोलायचे बोला.
किती वर्षापासून हा रस्ता रखडलेला आहे?
रखडलेला 2 वर्ष झालं समजा सुरुवात होऊन याला, याच्या अगोदर झालं ना. ही 2 गुत्तेदार झाली, एक पहिला गुत्तेदार होता ते सोडून दिला, त्याच्यानंतर हे दुसरा काल परवा आला गुत्तेदार, हे जे बोर्ड लावला त्याचं नाव काहीतरी आहे वाटते बोर्डावर, तेवढं काय माहित नाही आम्हाला. तर बघून घ्या तुम्ही सगळे जे कोणी अधिकारी लोक.
नाही, आतापर्यंत रस्ताचा पूर्ण काम झाला की नाही?
नाही झालं,
आतापर्यंत डांबरीकरण झालंच नाही.
नाहीच.
हा फलक तर लावलेला आहे डांबरीकरण झाला म्हणून.
हो लावलं, हा लावलेलं आहे, फक्त नावाला लावलेलं आहे की बाबा हे तुम्हाला आम्हाला कोणाला कर्मचारी कोणाला वरिष्ठ अधिकाऱ्याला बघायला सुरुवातीला तिथं तोंडाला.
आताच तुम्ही बोलताना एक शब्द बोलला की या ठिकाणी जे रोडला आता ते मुरुम वगैरे काय जे गिट्टी टाकलेली आहे ते कुठली आणून टाकलेली आहे रोडला?
त्या रोड म्हणजे जे डांबरीकरणचं जे निघाले खराब ते तिथं पलीकडे आणून टाकलेलं आहे.
हा जे रस्ता होय जे मोठा, ते मोठ्या रस्त्याचा माल उकरून जे हा,
हा हा जे उकरून फेकू लागले ते ज्यानं उचलला आणि या रोडला टाकला.
वेस्टेज माल ह्या रस्त्याला वापरला.
हा वेस्टेज गेली, ते काही बी राहील नाही, सगळं निघून गेलं आहे पाण्यानं.
ते गिटी गेले हो बोंबलत बरा ते काही राहील नाही, काहीच नाही, ते डांबर नव्ह काही नव्हते.
हा जर आणि
या रस्त्याने आपले किती विद्यार्थी ये जा करतात शाळेत?
आता कमीत कमी 25 लेकरू आहे
कुठे आहे शाळेला?
इथं जिल्हा परिषदला.
तर ॲम्ब्युलन्स ते येऊ शकते की
तसंच शेतो शेतात गेले.
नाही नाही ॲम्ब्युलन्स नाही काही ना.
नाही?
तुम्ही आता पाऊस पडल्याशिवाय तुम्हाला समजा असतं तरी काय आमच्या लोकांकडे व्हिडिओ असतील, मग ते आता कोणी नाहीत. हा
पाऊस पडल्यानंतर या ठिकाणी ये जा होत नाही का?
होत नाही, लेकरं जातात तसेच चिखलात चिखलात, लहान लहान लेकरं जाईनात, कोणते जाता येईना गेल्यावर घरी राहतात, शाळा बुडते त्याची.
दक्कन सवेरा, अब्दुल रजाक, मुदखेड.
न्यूज रिपोर्टर जब्बार शेख, Aaj 24 तास, मुदखेड.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.